यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
DAV public स्कूलच्या My City My Run मॅरेथॉनला तुफान प्रतिसाद. फिटनेसचा उत्सव. पनवेलमध्ये 800 धावपटूंची दौड. पनवेलकरांमध्ये आरोग्य आणि उत्साहाची लाट आणत DAV public school नवीन पनवेलने 5 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित केलेल्या My City My Run मॅरेथॉनला ऐतिहासिक प्रतिसाद मिळाला. विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांसह 800हून अधिक नागरिकांनी या मॅरेथॉनमध्ये धाव घेतली, ज्यामुळे हा कार्यक्रम केवळ एक शर्यत न राहता फिटनेसचा खरा उत्सव ठरला. शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ आयोजित करण्यात आलेल्या एका शानदार समारंभात सन्माननीय प्राचार्य श्री सुमंत घोष यांच्या हस्ते मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. 2 किलोमीटर, 3 किलोमीटर आणि 5 किलोमीटर अशा तीन गटांमध्ये ही शर्यत आयोजित करण्यात आली होती. स्पर्धकांनी शाळेपासून सुरू होऊन पुन्हा शाळेत परतेपर्यंतचा मार्ग मोठ्या जिद्दीने पूर्ण केला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक आणि वाहतूक अधिकारी यांनी खास उपस्थिती लावून सर्व सहभागींचा आत्मविश्वास वाढवला. यावेळी बोलताना माननीय प्राचार्य श्री घोष यांनी आरोग्य आणि शारीरिक तंदुरुस्तीचे दैनंदिन जीवनातील महत्त्व स्पष्ट केले. आजच्या धावपळीच्या जीवनात शारीरिक क्षमतेसाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. शारीरिक क्षमता आणि कणखरता दर्शवणाऱ्या या भव्य स्पर्धेचे बक्षीस वितरण मान्यवर आणि प्राचार्यांच्या हस्ते करण्यात आले. विजेत्यांना पदके देऊन गौरवण्यात आले. या My City My Run मॅरेथॉनने केवळ खेळाडूवृत्तीच नव्हे, तर सामुदायिक एकजूट आणि आरोग्याची प्रेरणा देखील शहराला दिली.
यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.